अरे पण कुठं कुठं म्हणजे काय, मासं धराय. तर मित्रांनो, आता आपण आलोय मासे धरायला. कोकणातील वाळातील मासे कसे पकडले जातात आणि ते पण भर एप्रिल महिन्यात, ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तुम्हाला मी आता कोकणातील मासे पकडण्याची निंजा टेक्निक दाखवणार आहे. ते बघा, तिथे बॉटल लावले, लांबूनच पहिला दाखवतो, नाहीतर मासे पळून जातील. तर अशी एक बॉटल घ्यावी लागते आणि त्याला असं मधोमध फाडून माशांना आतमध्ये जाण्यासाठी एक स्पेस ठेवावा लागतो. हे बघा, तुम्हाला आतमध्ये मासे दिसत आहेत अडकलेले. ह्या वेळेला काही जास्त नाही मिळालेत. हे बघा, मिसेस गोरे पण <laughs> मासे पकडायला मदत करतायत. किती भेटलं ग? हे बघा, मासे अजूनही जिवंत आहेत. जे पिवळं पिवळं आहे ते फरसाण आहे. एवढे मासे भेटलेत, बस झाले. अजून भेटले असे पण उद्या गुढीपाडवा असल्यामुळे खायला कोण नाही, त्याच्यामुळे एवढे सफिशियंट आहेत. हे बघा चुलीवरचे मासे, जे आपण संध्याकाळी वाळातून पकडून आणले होते. मस्त झणझणीत चुलीवरती बनवून आता थोड्याच वेळात खाणार.